मालेगाव येथे शिवसेनेच्या वतीनं शिवसंपर्क अभियान हा दुसरा टप्पा आपण करतो आहोत. आम्ही सगळ्या उपनेत्यांनी मिळून पहिला टप्पा मागच्या आठवड्यात संपन्न केला, ज्यात बागलाण, मालेगाव, धुळे आणि सगळ्या येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्यासाठी कार्यकर्त्यांची आणि पक्षाची पुनर्बांधणी करणं आणि नव्यानं कार्यकर्त्यांना कामाला लावणं या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी ती चाचपणी केलेली आहे. आणि त्याचाच पुढचा भाग म्हणून पक्षाचे नेते खासदार सन्माननीय संजय राऊत साहेब हे उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकांच्या निवडणुका संपन्न होणार आहेत त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधून कशा पद्धतीनं आपल्याला लढायचं आहे, महाविकास आघाडी बरोबर जायचं आहे का स्वतंत्रपणाने लढायचं आहे, कशा पद्धतीची कार्यकर्त्यांची मानसिकता आहे, आपली काय तयारी आहे, या सगळ्याचा आढावा घेण्याच्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः मालेगाव शिवसेनेच्या वतीनं मी आदरणीय संजय राऊत साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुका ताकदीनं शिवसेना लढणार आहे आणि मागच्या वेळेपेक्षा सुद्धा अधिकचं यश या वेळेला शिवसेना मालेगाव महानगरपालिकेच्या अनुषंगाने मिळवेल या दृष्टिकोनातून आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
आत्ताच अजय आबांनी आजच्या दौऱ्यासंदर्भातली भूमिका स्पष्ट. आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं निवडणुका या सरकारच्या मनामध्ये लोकशाहीविषयी फार प्रेम आहे. व गेल्या 3-3.5 वर्षापासून राज्यातल्या 27 महानगरपालिकांमध्ये लोकप्रतिनिधींचं राज्य प्रशासकाच्या माध्यमातून राज्य करणं म्हणजे भ्रष्टाचाराला सूट देणं, मुक्त रान देणं, हे आम्ही गेल्या अनेक दिवसात पाहतो. आपण शहरांची अवस्था बघतो, त्यांना प्रश्न विचारायला यांनी लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक सुद्धा 3.5 वर्ष निवडून येऊ दिले नाही, जिल्हा परिषद सदस्य निवडून येऊ दिले नाही. त्यांना अजूनही खात्री वाटत नाही, कारण विधानसभा निवडणुका ते सरळ मार्गाने जिंकलेले नाही, ते लोकांची मतं त्यांना भरभरून पडली म्हणून नाही, तर लांड्या लबाड्या करून, खोटारडेपणा करून, EVM असतील, मतदार यादीचे घोटाळे असतील, या सगळ्यांचा गैरवापर करून, पैशांचा अतोनात गैरवापर करून ते सत्तेवर आले. त्याच्यामुळे महानगरपालिका निवडणुका घेतल्या तरी सुद्धा त्यांना ती खात्री वाटत नाही. नाहीतर महानगरपालिका, जिल्हा परिषद या निवडणुका शक्यतो कोणी वर्षानुवर्ष लांबवल्याचं चित्र या महाराष्ट्रामध्ये आम्हाला दिसलं नाही. महाराष्ट्राची राजधानी मुंबई, मुंबई महानगरपालिकाची अजून तिथे निवडणूक झाल्या तयार नाही, भीती वाटते. पण आता सर्वोच्च न्यायालयानं एक दणका दिल्यामुळे निवडणुका आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा अनेक भागामध्ये, परवा आम्ही पश्चिम महाराष्ट्रात होतो, आमचे सगळे प्रमुख नेते बाहेर. आज मालेगावला आले होते. मालेगावच्या निवडणुका लोकसभेला काय झालं, विधानसभेला काय झालं, निकाल लागले, याच्या बाहेर जाऊन महानगरपालिकेमध्ये आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही आता त्या भागासाठी नवीन जिल्हा प्रमुख आम्ही परवा नियुक्त केले पवन यांनी. अजून काही बदल होईल. मालेगावची महानगरपालिकेची निवडणूक नेहमीच एक वेगळ्या पद्धतीने लढली जाते. त्यात सगळंच येतं, जात, धर्म, पैसा, हा विविध गट, राजकीय दबाव, या सगळ्यांना सामोरं जाऊन आम्हाला निवडणूक लढावी. स्वतः सरकारमध्ये जे पक्ष आहेत ते एकत्र लढतायत, ते स्वतंत्रपणे लढतायत. पण आम्ही आहोत महाविकास आघाडी, इतर काही पक्ष आहेत आघाडी, या सगळ्यांचा विचार आणि ताकदीने निवडणूक, त्या निवडणुकीसाठी एक कोर कमिटी स्थापन केली पाहिजे. प्रमुख कार्यकर्त्यांनी ते पुढले 2 महिने या संपूर्ण महानगर परिसराचा आढावा घेतला आणि कशा प्रकारे आपण कोणत्या भागामध्ये निवडणुका चांगल्या प्रकारे लढू शकतो, उमेदवारांची छाननी केली पाहिजे. आम्ही सुरुवात केली. म्हणजे निवडणूक आल्या म्हणून लगेच काम सुरू करा असं नाही, आम्ही आधीपासून कामात आहे. आणि मला खात्री आहे की मालेगावची जनता ही महानगरपालिका ही योग्य व्यक्तींच्या हातात आहे. बोला. झालं?
संजय राऊत संजय शिरसाट यांनी सांगितले की गुवाहाटीवरून आम्ही जे शिंग आणले ते वेळेवर आम्ही कोणाच्या पोटात नाही. आणि संजय राऊत हे मूर्ख माणूस आहे, त्यांच्या वक्तव्याला महत्व नसतं.
कशाला देताय? मग कशाला देताय? कशा तुम्हाला आम्ही सांगितलं का आमच्या वक्तव्याला महत्व द्या? हा तुमचा प्रश्न आहे.
तुमच्या स्वप्नामध्ये शिंग काय येत आहेत? तर तुम्ही जे काय तिथे कांड केलेलं आहे, हत्याकांड मुख्या जीवांचं, ते तुमच्या स्वप्नामध्ये येऊन छाताडावर बसतायत का? महाराष्ट्रामध्ये आम्ही सातत्यानं अंधश्रद्धेविरुद्ध लढाई लढलेली माणसं. महात्मा फुले असतील, संत गाडगे महाराज असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्राला पुरोगामी का म्हटलं जातं याचा अभ्यास त्या माणसाने करावा. हा महाराष्ट्र पुरोगामी का, प्रोग्रेसिव्ह का, आणि संपूर्ण देश महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा आदर का करतो यांना अजून समजलेलं नाहीये. आम्ही रूढी, परंपरा, अंधश्रद्धा या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये सातत्याने लढत दिले. संत गाडगे महाराजांचा आम्ही आदर्श पाहतो. त्याच्यामुळे कोण काय बोलतायत, कोण काय करतायत, मूर्ख लोक आहेत. एवढा वेळ नाही आम्हाला मूर्खांकडे पाहतो. त्यांच्या एवढ्या समस्या आहेत घरात, मुला बाळांच्या, भ्रष्टाचाराच्या, कौटुंबिक, त्याच्यामुळे त्रासलेले लोक आहेत. तो त्रास कमी आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा छळ मांडला, तो कमी आहे म्हणून अजित पवार त्यांना छळ, असा या छळ छावण्यामध्ये त्यांचं ते सत्ता भोगतायत. भोगू दे.
आपण म्हणतात की विधानसभेच्या निवडणुकामुळे सगळं ठिकाणी जिंकल्या गेले, महाविकास आघाडी जिंकलेलं आहे. मग आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात तुम्हाला काही शंका वाटते का? त्याबद्दल आपण काय करू?
म्हणून लढायचं नाही का? या देशामधल्या लोकशाहीचा जो तमाशा चाललेला आहे किंवा देशामधली लोकशाही, संविधान त्याची रोज हत्या होताना दिसत असताना या महाराष्ट्रामध्ये एकच प्रबळ विरोधी पक्ष आज आहे, तो म्हणजे शिवसेना. आमच्यावर जनतेने आज जी जबाबदारी दिलेली आहे ती आम्ही पूर्ण करू. आणि ती जबाबदारी जोपर्यंत तुम्ही विरोधी पक्षात आहात तोपर्यंत तुम्ही विरोधी पक्षाची भूमिका पाहता. आणि आम्हाला विरोधी पक्षात राहण्याची सवय आहे. शिवसेनेच्या 50-55 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही सत्तेवर फार कमी वेळा, पण आमची संघटना ही सत्ताधाऱ्यांना नेहमी भारी पडली आणि तीच आमची पॉवर. आता तुम्ही जे म्हणताय की महानगरपालिकेत काय केलं, हे जे सगळे प्रकार केले सर्वत्र त्या लोकांनी, यावेळेला आम्ही सावध आहोत, अधिक सावध. लोकसभेनंतर आम्ही थोडे कदाचित गाफील राहिलो की आम्ही इतक्या जागा जिंकल्या, आम्हाला यश मिळालं, त्याचा गैरफायदा थोडासा आमच्या लोकांना शिथिलपणा आला असेल, पण आता आम्ही सावध.
धुळे मधली जी लोक रिक्षा उभारली त्याच्यावर तुम्ही जेवढे प्रचार बोलताय तो तुमच्याच पक्षातले, विरोधी पक्षातले ते ते प्रशासनाची बाजू मांडत नाही किंवा ते प्रकरण उघडत नाही. काय तुम्हीच करणार?
नाही, मी खंत व्यक्त करण्यापेक्षाही माझ्यासारखा माणूस हा भ्रष्टाचाराविरुद्ध सतत लढणारा माणूस, शासकीय जागेत, शासकीय विश्रामगृहात एक विधिमंडळाची समिती येते, त्याला एस्टिमेट कमिटी, अंदाज समिती, ही या राज्यातल्या अनेक व्यवहारातला घोटाळा शोधण्याचं काम या समितीचं. मग ठेकेदारांचा असेल, आरोग्य खात्याचा असेल, कामं चुकीच्या पद्धतीने झाली असतील तर ती नोटीस करून संदर्भात साक्षी पुरावे गोळा करून सरकारला अहवाल देणं वगैरे काम या समितीला तर फार महत्वाचं. त्या समितीनं तर त्या समितीच्या प्रमुखाला नजराणा देण्यासाठी कोट्यवधी रुपये जमा होतात. मग हे पैसे कोणी जमा केले? तिथे बाजूच्याच खोलीत हे पैसे जमा कोणी आणि का केले? तर आमची पाप लपवण्यासाठी. समितीच्या चेअरमन आणि समितीने आम्ही केलेले घोटाळे कागदावर आणू नये त्यासाठी कोट्यवधी रुपये गोळा केले. त्यातला एक मोठी रक्कम ही संबंधित व्यक्तींना मिळाली. 2-1 कोटी रुपये पकडले गेले, ते सुद्धा आमचे अनिल अण्णा गोटे आणि शिवसैनिकांनी तिथे ती धडक मारली, तिथे ठाण मांडलं, म्हणून पोलिसांना नाईलाजानं यावं लागलं. मी स्वतः रात्री त्या संदर्भात समाज माध्यमांवर आणि आपल्या माध्यमातून सांगितलं की तिथे पोलीस का पोहोचत नाही? 10 कोटी रुपये जाळण्याला तिथे आपण 15 कोटीचा व्यवहार, 10 कोटी रुपये जाळण्याला स्वीकारण्यात आले. या सगळ्याची चौकशी देवेंद्र फडणवीस करणार नसतील तर त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आम्ही कठोर कारवाई करू हे बोलण्याचा त्यांना अधिकार अजिबात नाही. त्याला तुरुंगात टाकू, त्याला तुरुंग, ज्यांना तुरुंगात टाकायला पाहिजे ते तुमच्या डाव्या उजव्या मांडी लावून बसले. म्हणून मी काल म्हणालो की त्यांच्या कॅबिनेटचं नामांतर करून देवेंद्र मध्यवर्ती कारागृह करा, कारण जे तुरुंगात पाहिजे ते कॅबिनेटमध्ये आहे आणि त्यांनी बहुतेक कॅबिनेटला तुरुंगाचा दर्जा दिला. बरं, तर हे अशा पद्धतीने राज्यात चालल्यावर अंदाज समितीच्या अध्यक्षांना जी लाच आली त्याची चौकशी करण्यासाठी त्यांनी एक SIT स्थापन केली. 15 दिवस झाले, काय SIT प्रमुख कोण, SITच्या कार्यमर्यादा काय आहे, कालमर्यादा काय, त्याच्यात SIT केली.
देवेंद्र फडणवीस भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी पूर्ण. हा मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार आहे. जे 2 कोटी रुपये सापडले, हा गुन्हेगारी स्वरूपातला पैसा अंदाज समितीच्या अध्यक्षांना मिळणार होता. PMLA Act under section 50, मी त्यातला एक्सपर्ट आहे, कारण माझ्या तुम्ही गुन्हा लावला होता अध्यक्ष, मला माहिती आहे हा गुन्हा आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्यावरती त्या ॲक्ट खाली कारवाई होणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिकमध्ये आहे. कुंभमेळ्याच्या कारखाने येतात.
त्यांनी एकदा मालेगावला यायला पाहिजे, रस्ते बिस्ते इकडे पाहायला पाहिजे. कुंभमेळा आता परवा झाला, प्रयागराजलाही झाला. ते सरकार आता कुंभमेळ्यामध्ये लोकांना अडकून ठेवले, तर कामही करा महाराष्ट्रात. नाशिकचे पालकमंत्री कुंभमेळा पुढे न्यायला सक्षम आहे, पण ठीक आहे, ते कुंभमेळा मंत्री गेलेत ना त्यांनी, गिरीश महाजन हे कुंभमेळा मंत्री आहेत ना.
मुंबईमध्ये कोरोनाची रुग्णसंख्या वाढते, सरकार म्हणतं की काळजी घ्या वगैरे वगैरे असं सगळं सांगतं.
लोकांना आता उद्धव ठाकरे साहेबांची आठवण येते. मला पूर्ण खात्री की या काळामध्ये माननीय उद्धव साहेबांनी त्या काळात, कोरोनाच्या काळात ज्या पद्धतीने आरोग्य यंत्रणा राबवली, प्रशासकीय यंत्रणा राबवली, लोकांची काळजी घेतली, आता त्यांना ते दिवस आठवतील. चला, thank you.
Sir, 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 शेवटचा एक
तेव्हापासून असं आहे की मैं अडानी के माध्यम से खाऊंगा और मेरे ठेकेदार और मेरे लोग खुलेआम खाएंगे, ही परिस्थिती.
ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते ते सर्व मंत्रिमंडळात.
स्वतः प्रधानमंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचा आरोप, हा जो भ्रष्टाचार देशभरात सुरू आहे मोठ्या प्रमाणात सर्व क्षेत्रात, हा प्रधानमंत्र्यांच्या समर्थनाशिवाय होऊ शकत नाही.
तर हा मोठा गंभीर आरोप.
75,000 कोटीचा सिंचन घोटाळा अजित पवारांनी केल्याचा आरोप कोणी केला होता? आम्ही केला, प्रधानमंत्र्यांनी. आणि पुढल्या 24 तासात अजित पवार हे भारतीय जनता पक्षामध्ये येतात आणि त्या घोटाळ्याला दडपलं जातं. याचा अर्थ प्रधानमंत्री घोटाळेबाज आहे. अशोक चव्हाण यांनी संरक्षण खात्यात घोटाळा केल्याची श्वेतपत्रिका प्रधानमंत्री संसदेमध्ये सादर करतात आणि पुढल्या 72 तासामध्ये अशोक चव्हाण हे भाजपात येतात. याचा अर्थ घोटाळा कोण करताय? घोटाळा करतायत नरेंद्र मोदी. प्रफुल्ल पटेल यांनी दाऊदचा हस्तक इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केलाय काही लाख हजारो कोटीचा, ते आम्ही नाही सांगितलं, हे नरेंद्र मोदी यांनी सांगितले.
उनके दाऊद के साथ रिश्ते, इक्बाल मिर्ची के साथ रिश्ते, त्याच प्रफुल्ल पटेल तुम्ही रेड कार्पेट टाकता म्हणजे हा घोटाळ्याचे सूत्रधार कोण आहे? प्रधानमंत्री. चला,
अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा आहेत. आज एक बैठक पण होती.
तुम्हाला या प्रश्नाची माझ्याकडनं काय उत्तर अपेक्षित आहे ते मी देतो.
राऊत साहेब, ते येतील का?
मला वाटत नाही. बघा, प्रत्येक ठिकाणी सध्याच्या राजकारणामध्ये प्रत्येक पक्षामध्ये दोन दोन मतप्रवाह. काही लोकांना सत्तेबरोबर जावंसं वाटतं, काही लोकांना आहे तिथे थांबावं वाटतं. जे डरपोक लोक आहेत त्यांना या क्षणी सत्तेबरोबर जावं आणि जे लढणारे लोक आहेत ते ह्या लोकांशी लढायला तयार आहेत. असे दोन प्रवाह प्रत्येक पक्षामध्ये, आमच्याकडे पण असतील. आमच्याकडे डरपोक लोक पळून गेले सत्तेबरोबर, आम्ही आहोत. त्यांना जायचंय तर रोज जात असतात, त्यांना कोण थांबवत, त्यांना कोणी थांबवू शकत. म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये आता बघा, आता रोज उठल्यावरती त्याच बातम्या दिसतात, हा गेला आणि तो गेला, हे काही काळ चालणार, ते काही काळ चालत राहील आणि ते आपण सहन केलं पाहिजे. आपका क्या है बोलिए?
सर, हिंदी में थोड़ा बता दीजिए, आपके यहाँ आने का क्या कारण है? महानगर पालिका में मालेगांव शहर के हिसाब से क्या रणनीति रहेगी?
बात ऐसे है कि महाराष्ट्र में 27 महानगर पालिका का चुनाव होने जा रहा है सुप्रीम कोर्ट के आदेश। 3 साल से ज्यादा समय बीत चुका है. महानगर पालिका में लोगों की सरकारें नहीं, नगर सेवक नहीं है, कॉर्पोरेटर नहीं है, तो इतना भ्रष्टाचार हर महानगर पालिका में प्रशासक के माध्यम से बढ़ गया है. तो मुझे लगता है कि अच्छा मौका है लोगों को अपनी एक सरकार बनाने की, बॉडी होती है. तो हमने ये तय किया कि पूरी महाराष्ट्र में जहां जहां महानगर पालिका के चुनाव होने वाले वहां जाकर हमारे कार्यकर्ताओं के साथ चर्चा करें और उनकी जो मन की बात है कि किस तरह से चुनाव हमको लड़ना है, अकेले लड़ना है या महाविकास आघाड़ी के माध्यम से लड़ना है, ये हमारी लोकल बॉडी तय करे. जैसे मालेगांव हम आए हैं तो अगले हिरी है हमारे पवन ठाकरे जी जो यहाँ का काम पार्टी का पूरा देखते हैं, तो हमारे उनसे बातचीत है. अभी हम शाम को हमारे जो प्रमुख कार्यकर्ता हैं उनके साथ हमारी चर्चा करेंगे, उसके बाद हम निर्णय जरूर लेंगे.
दूसरी बात ये मालेगांव शहर में लोकसभा के इलेक्शन के टाइम
पूरे राज्य के हिसाब से मालेगांव में 2 लाख वोट कांग्रेस के उम्मीदवार को दे दिए। उसके बाद से हम पर आरोप लगा कि ये वोट जिहाद है, फिर लगा लैंड जिहाद है, और उसके बाद में अभी जन्म दाखिले का एक मामला चल रहा है रोहिंग्या उसका। लेकिन इस लोगों ने इतना बड़ी वोट दे दी, आपके खासदार खामोश है, आप खामोश है, आपके लीडर खामोश है, यहाँ तक कि उद्धव साहब ने भी इस बारे में कुछ बोला नहीं।
इस देश में अगर कोई जिहाद कर रहा है तो भारतीय जनता पार्टी का जिहाद कर रहा है। आप ये नया जिहाद बनाया है। मैं भारतीय जनता पार्टी से सवाल करना चाहता हूं, भाई, आपने पाकिस्तान के खिलाफ युद्ध छेड़ा था, फिर ट्रंप ने आपका गला दबाया और आप पीछे हट गए। ये एक राष्ट्रद्रोह का मामला है। आप उसके बारे में, आप उसके ऊपर से ध्यान हटाने के लिए रोहिंग्या लाते हो, ये लाते हो, वो लाते हो। जो है, अगर कोई गलत आदमी यहाँ रहता है तो आप उसको निकाल दीजिए। किसको, किसने कहा है कि उनको रखो? लेकिन आपने जो देश में जो गलत काम करना शुरू कर दिया, वो जो एक्सपोज हो गया है पाकिस्तान के बाद। कल chief of defence Anil Chauhan ने कहा ना, हमारे कितने जेट गिरे हैं, उस बारे में आप क्यों नहीं चर्चा करते? उसके लिए कौन जिम्मेदार? लेकिन किरीट सोमैया आएगा और कोई आएंगे, मीडिया वाले उनके साथ घूमेंगे। इस प्रकार की खबरें आप दिखाना बंद करो। ये ढोंगी लोग हैं, बोगस लोग हैं ये बीजेपी के लोग। अब घर घर में सिंदूर लेके जा रहे हैं। ये क्या one nation one husband one sindoor का नया प्रोग्राम लगाया क्या? सिंदूर अपना हस्बैंड देता है अपने पत्नी, कोई बाहर का व्यक्ति घर में जाकर किसी दूसरे औरत को सिंदूर नहीं देता है। हाँ, फिर ये कौन सा जिहाद है आपका? जैसे आपने वन नेशन वन इलेक्शन लाया, वैसे अब बीजेपी ने क्या one husband one nation one husband, कौन किसका हस्बैंड? उस बारे में भी मीडिया से सवाल पूछना चाहिए। Thank you.
एक सवाल
बोलिए ना, मैं सुन रहा हूँ,
मालेगांव के लोगों को आपके आने के बाद अपेक्षा थी आप उनसे कुछ बोलेंगे।
क्या बोलना चाहिए?
मालेगांव शहर महाविकास आघाड़ी के वोट लेकर बहुत ज्यादा परेशानी झेल रहा है, लेकिन आपकी तरफ से आपकी पार्टी की तरफ से सवाल खासदार मैडम कुछ नहीं कहती,
बात ऐसी है बेटा, बात ऐसी है कि लोकसभा में जरूर मालेगांव के लोगों ने हमको वोट दिया है, बच्छाव जी को, मैडम बच्छाव जी को। तो उसके बाद विधानसभा में जो निर्णय यही लोगों ने दिया है वो अब टू the mark नहीं। अगर यहाँ की सरकार और यहाँ की सत्ता भी हमारे हाथ में आ जाती तो आज हम सब लोग, सिर्फ मालेगांव के लोग नहीं, पूरी राज्य की जनता जो दुख झेल रही है, जो यातनाएं झेल रही है, वो जरूर उसमें फर्क पड़ता है। लेकिन हम मालेगांव की जनता के साथ हैं. जो भी उनके प्रश्न है, मेरे जैसा आदमी जरूर उठाते हैं, जरूर.
बार बार मालेगाव आते.
वो बकवास आदमी मालेगांव को, वो पूरे महाराष्ट्र को बदनाम कर रहे हैं, मालेगांव को. एक गंदगी है, एक गंदगी खत्म होनी चाहिए जल्दी से जल्दी. किरीट सोमय्या एक ऐसा गटार है, एक गंदगी है, सबको मालूम है, उनको ज्यादा महत्व मत दो. पूरे भ्रष्टाचारियों के खिलाफ लड़ रहे थे, अब सब भ्रष्टाचारी देवेंद्र फडणवीस के सरकार में बैठे. जाओ वहां जाके बात करो, मंत्रालय के सामने आंदोलन करो, बैठो वहां मंत्रालय के पायरी पर जाकर बैठो ना. भुजबल हो, प्रताप सरनाईक हो और अजित पवार है, अशोक चौहान जी है, हसन मुशरीफ है, सभी के खिलाफ यही किरीट सोमैया. लगे रहो मुन्ना भाई ना भ्रष्टाचार के खिलाफ. आप जाओ, आप उसके हाथ में कुछ बचा नहीं है. तो ये नए नए शगुफ्ते दिखा रहे हैं.